दही एकत्र कादवडलं म्हणून काला होत नसतो लक्ष द्या दही एकत्र कादवडे म्हणजे काला नाही होत की भेळ होईल वेगळं वेगळं काही जर अजून टाकलं मिरची टाक काही टाक चटणी टाक मला सांगा की भेळ होईल पण काला नाही होत मग त्याला काला का म्हणतात तर फक्त दही नाही एकत्र राहिले की काला नाही होत त्या नाहीला भगवान कृष्ण परमात्मा काळा श्रांत कृष्ण परमात्मा आहे त्या काळ्या कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा जोपर्यंत स्पर्श होत नाही तोपर्यंत तो काला होत नाही

हा प्रत्येक हा जो काला आहे का हा प्रत्येक वर्षी सेवन करतो पण फक्त हा काला सेवन करून थांबायचं नाही साधक आहे मग दुसरा जो काला सांगितला कुठला हरि नामाकी

मनोमन त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घालतो सर्व उपस्थित असणारी श्रोते सज्जन मायबाप मंडळी मनोमन धनाने सहकारी करणारी सर्वच मंडळी त्या दायित्यामध्ये ही एक मर्यादा आहे की वक्त्यांनी जे कार्य चालवलेलं आहे त्या कार्याच्या कारणाचं त्या ठिकाणी विशदीकरण केलं पाहिजे मग गेली जवळ जवळ सव्वीस वर्ष पूर्ण करून सत्तावीसाव्या वर्षांचा अगदी आज काला आहे म्हणजे सत्तावीस वर्ष आज पूर्ण होणार आहे का कशाच कीर्तन पूर्णत्वाचं कीर्तन काला झाला की सप्ताह झाला असं काय पुकारावं लागतं गो सप्ताह झाला मग काल्याचं कीर्तन झालं नाही तर सध्या येतात बरं का सात साडे सप्ताह पुन्हा मंडपाल करून त्यासारखं ते म्हणाला आम्ही काय आम्हाला कळत नाही का महाराज काय काला झाला याचा अर्थ काय सप्ताह पूर्ण झाला का शब्दाचा अर्थ काय पूर्णता काला शब्दाची वेगवेगळी अर्थ विचार बघायचा आपल्याला पण काला झाला की काल्या नाही सप्ताह तीन दिवसाचा असू द्या पाच दिवसाचा असू द्या सात दिवसाचा असू द्या अकरा दिवसाचा असू द्या एकवीस दिवसाचा असू द्या महिन्याचा असू द्या वर्षाचा असू द्या अथवा बारा वर्षाचा असू द्या एवढे मोठे सत्य होतात तर बारा बारा वर्षांचे पण मी बघितले मग ऐका एवढा जरी मोठा सप्ताह असला छोट्यातल्या छोटा जरी सप्ताह असला तीन दिवसाचा तरी असला तरी सप्ताहाची पूर्णता ज्याने होते त्याला म्हणतात कीर्तन का झाला की आपली सत्तावीस वर्ष काय होणार आहेत एवढी वर्षीची आपली साधना ब्रह्मलीन गुरुदेव रामानंद स्वामी सरस्वती महाराज आदरणीय शिवचरणानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या गावच्या त्या ठिकाणी महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाने हा संपन्न होत असणारा भक्ती महोत्सव या भक्ती महोत्सवामध्ये या वर्षी माझ्याकडे भागवत कथा आणि हे काल्या कीर्तनाची सेवा सर्व त्या ठिकाणी गावकरी मंडळी सप्ताह कमिटी संयोजक मंडळी यांच्या वतीने स्नेही परमाध्यक्षिंद महाराज यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आलेली ही सेवा आहे वेळ लागली थोडासा आपल्या हातात शिल्लक आहे साडे दहा वाजायला लागले सव्वा दहा वाजून गेले अगदी जेवढ शक्य होईल किती वाजेपर्यंत कीर्तन आहे का का बरं ठीक आहे स्वयंपाकवाल्याची आपल्याला आज्ञा येत नाही की आता उरकण्यासारखं झालंय तोपर्यंत आपली आपण सेवा करणार आहोत काला या शब्दाचा अर्थ थोडं हिंदी मध्ये जर बघितलं तर काला कशाला म्हणतात काला या शब्दाचा अर्थ काय होतो काला म्हणजे काला या शब्दाचा अर्थ होतो काळा काला या शब्दाचा अर्थ काय होतो हिंदीमध्ये काला की काळा पण ऐका आता त्या माठामध्ये मडक्यामध्ये त्या थोडासा माझ्याकडे फिरवता का तुम्ही थोडं खाली मी नाही मनपाच्याजवळ थोडं जास्त पलीकडे गेला आता आपण त्यामध्ये काय काय टाकलंय मला सांगा काय आहे त्याच्यामध्ये दोन वस्तू प्रमुख असायलाच लागतात काल्यामध्ये कुठल्या कुठल्या एक लाही आणि दुसरं दही मला सांगा दह्याचा कलर कसा आहे पांढरा कलर पांढरा दोन पांढऱ्या वस्तू एकत्र झाल्यावर काळ्या थोडे लक्षात घ्या दोन पांढऱ्या वस्तू एकत्र केल्या त्यांचं मिश्रण झालं त्या काळ्या भरतील का होत नाही मग तरी त्याला काला का म्हणतात आपण प्रसाद घेताना काय म्हणतो घ्या काल्याचा प्रसाद काला घ्या आता दोन पांढऱ्या वस्तू आहेत त्याला काला का म्हणावं आहे का असंही दही एकत्र कादवलं म्हणून काला होत नसतो लक्ष द्या दही एकत्र कादवील म्हणजे काला नाही होत ही भेळ होईल भेळ त्याच्यात वेगळं वेगळं काही जर अजून टाकलं मिरची टाक कुठं काही टाक चटणी टाक टाकत म्हणस मला सांगा की भेळ होईल पण काला नाही होत मग त्याला काला का म्हणतात तर फक्त दही नाही एकत्र आली की काला नाही होत त्या दही दहीनिला भगवान कृष्ण परमात काळा असा तो कृष्ण परमात्मा आहे त्या काळ्या कृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा जोपर्यंत स्पर्श होत नाही तोपर्यंत तो काला होत नाही हे <laughs>

जीव ब्रह्म ऐक्यत्वाचा काला नाही शेजारी पाजारी असला की तिथे काला असतोच त्यामध्ये दही लही असतेच दही भात असतोच हा जो काला आहे ऐका हा प्रत्येक वर्षी सेवन करतो पण फक्त हा काला सेवन करून थांबायचं नाही साधकाने मग दुसरा जो काला सांगितला कुठला

आपल्याला त्या गोपाळांनी त्यांची आवडी मोठी तुका म्हणे मिठी झाली गोपाळांनी परमात्म्यानी एकमेकाला त्या ठिकाणी मिठी घातली सर्वांच्या शिदोर एकत्र केल्या ऐका त्याला काला पण हा प्रसंग खायला नाही काला खायला नाही काला बघायला ना स्वर्गातले देव ऐका बरं म्हणजे काला किती विशेष आहे लक्ष द्या खाण्याचा अधिकार स्वर्गातल्या देवांना नाही काला स्वर्गात मिळत नाही तुका मने काला वैकुंठे दुर्लभ विशेष हामळ संत संगे काला, वैकुंठात तुर्लबाजे दुःख मिळतो संतांच्या संगतीत मिळतो हो महाराज स्वर्गातले देव आजी ओश अमरावती पहावया येते खावया नाही फक्त पहावया खाण्याचा अधिकार देवाला नाही मग काला कोणाला मिळतो काला खाण्याचा अधिकार कोणाला मिळतो ऐका काला वाटू ये गमे काला वाटू ये म्हणजा मिळतो का मग दुसऱ्या पट्ट्या यंदा स्वर पुन्हा स्वरावर काढावा लागतो बसलो ना यंदा पुन्हा त्यातून काही असला मी मी म्हणणारा बाहेर निघत नाही विठाला

काला सेवन केल्यावर गोपाळ <laughs> यमुनीच्या डोहा हात धुवायला येतील त्यांच्या हाताला लागलेलं खरकट आम्हाला सेवन करायला मिळेल देव देव म्हणतात तो, तो काला किती विशेष आहे लक्षात घ्या खरकट मिळावं गोपाळांच्या हाताचं म्हणून मासे झाले ऐका बरं एक वाक्य बोलतो गुरुदेव चैत्या महाराजांच्या मुखातलं वाक्य ऐका स्वर्गातले देव लय मूर्ख आहेत महाराज स्वर्गातले का दे। देव फार मूर्ख आहे का मूर्ख आहे कारण त्याच्यानंतर नाही का स्वर्गातले देव मूर्ख आहे का त्यांना काय करायचंय खायचंय काला काय करायचंय काला खायचाय काला खाण्यासाठी काय केलंय त्यांनी मासे झाले काला खाण्यासाठी मासे झाले महाराज जर खरच ते शाही असते तर माशी ऐवजी गोपाळ झाले असते तर त्यांना काळा मिळाला असता असताला का लागत शहानी अरे गोपाळ झाले असते काळा मिळाला असता पण मासे झाले महाराज पण देवान नाही हे दे महाराज त्यांना ला का लागतात परमात्म्याने गोपाळातला सांगितलं हे बघा विचित्र माश्या गोवामध्ये मग जायचं नाही हात खरं काय ना म्हणे आपल्या पुसवणिया हे ते सांगाय आपल्या प्रत्येक टेरला पुसायचे म्हणे आपल्या का बरोबर सांगितले गोपाळाला भगवान परमात्मेने कारण सांगतोय का आपल्या सर्व शरीरावर शरीरामध्ये प्रत्येक स्थानावर कुठे ना कुठे देवाचा वास आहे प्रत्येक स्थानावर कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कोणत्या देवा देवतेचं वास्तव्य आहे पण एकच जागा आहे तिथे देवता राहत नाही कुठल्याच देवाला कारण मिळवून द्यायचा नाही हे भगवान पु� परमात्मेने ठरवलंय ऐका म्हणून मग बाकी दुसरीकडे कुठं पुसली असते आम्ही त्या अंगामध्ये असणारी कुठली तरी देवता याला तो काला मिळाला असता मग कुणालाच येऊन द्यायचा नाही देवाने म्हणून करता हा किती पुसायला सांगितले एक कारण आता दुसरं कारण सांगतो ऐका गुरुदेव चैतन्य मनात म्हणत असतात देवाने या कृत्येतून असं सुचवलंय काय जर भगवान परमात्मा म्हणतायत म्हणजे मी काला आहे ना तो काला माझ्या भक्ताच्या टीव्हीला देईल पण देवाला मिळू देणार नाही हा देवाचा भाव आहे बरं का तिथला म्हणजे काला किती दुर्लभ हे लक्ष तो काला भगवान परमात्मा किती उभे सचिकडे म्हणायचं असते तो हा महाराज भगवान परमात्मा तिथे गोपाळांना असं एकत्र बसवलं कसं बसवलं कमला कमळाचं फुल जसं असतं का तसे ने के तुका मनी मिठी बर पण हा प्रसंग खायला नाही काला खायला नाही काला बघायला स्वर्गातले देव ऐका बरं म्हणजे काला किती विशेष आहे लक्ष द्या खाण्याचा अधिकार स्वर्गातल्या देवांना नाही काला स्वर्गात मिळत नाही तुका मध्ये काही संत संगाला वैकुंठा दुर्लभ आहे दुःख मिळतो संतांच्या संगतीत मिळतो हो महाराज स्वर्गातले देव आजी ओस अमरावती पहावया का खावया नाही फक्त खाण्याचा अधिकार देवाला नाही मग काला कोणाला मिळतो साधा खाण्याचा अधिकार कोणाला मिळतो ऐका वाटतो মনার্জ কাল पण आपण एवढे भाग्यवान आहेत महाराज आपणाला प्रत्येक वर्षी हे सत्तावीस करायला मिळाला आपणाला आज किमान ज्यांना बाहेर जाता येत नाही त्यांच्या जीवनात पहिल्यापासून जे कार्यक्रमामध्ये आहेत आज सत्तावीस वेळा त्यांना काला मिळतोय ऐका बरं हे उपकार कोणाचे माहित आहे का फक्त आणि फक्त माझ्यात ज्ञान यांचे तुम्ही म्हणत होतस काय कारण हा काला वाटायचा जी पद्धत इकडे आपल्या इकडे सुरू केली ती फक्त ज्ञानोबरायांनी सुरू केली ते ब्रह्मलिंग गुरुदेव बंकट स्वामी महाराज यांची चाल आहे राममोहन महाराज वैकुंठवाशी भाऊ येडशिकर यांनी जतन केलेली आहे ज्ञानोपरायांची उपकार आहे पंढरपूरमध्ये वाडवंटा नामदेव महाराजांचं कीर्तन चालू आहे काल्याचं कीर्तन त्या काल्याच्या कीर्तनानंतर प्रसाद यानं दिलाय अरे याच्या कृपेनं आपल्यापर्यंत पोहोचला आणि याला माध्यम असणारी सर्वच ज्यांनी गेली सत्तावीस वर्षापासून हा सप्ताह टिकावा या दृष्टीने प्रयत्न केला व्यवस्थित चालवावं आनंदाने पार पडावं या दृष्टीने प्रयत्न करणारी सर्व जी भाविक मंडळी आहेत सर्व भाविक भक्तांना मनोमन त्या ठिकाणी दंडवत सर्व उपस्थित सज्जन धनाने सहकार्य करणारी सर्वच मंडळी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी सर्वांच्या चरणाऱ्या नमस्तक होतो उपस्थित सर्व महाराज मंडळी सुंदर अशी साऊंड सिस्टम सर्व उपस्थित माता वर्ग मंडपात मंडपाच्या बाहेर जिथं जिथं ओट्यावर कट्ट्यावर बसणारी सर्व त्या ठिकाणी सज्जन मंडपात मंडळी सर्वांच्या चरणावर विनंती नतमस्तक होतो सुंदर सर्वांनी साथ केलेली आहे प्रदंगाची साथ परमार्थिक श्री संदीप महाराज पाटील उत्कृष्ट केलेली आहे उपस्थित सर्व आदरणीय माईकवरती उभे असणारे मिलिंद महाराज पलीकडे विठ्ठल महाराज आपण सर्व उपस्थित असणारे तालकरी महाराज मंडळी सर्वच महाराज मंडळी दोनही चोपदार आपल्या सर्वांच्या चरणाऱ्या नतमस्तक होऊन वाणीला या ठिकाणी पूर्णविराम गेली पाच सात दिवसाच्या कालखंडात बोलण्यातून एखाद्या मन त्या ठिकाणी दुखावलेलं असेल तर त्याबद्दल उदार आई वडिलाचं अंतकरण करून क्षमा करावी अशा अपेक्षा सर्व वृत्ती सज्जन माय बाप्पाच्या चरणाऱ्या ठेवून वाणीला याच ठिकाणी पूर्णविराम असो मंत्रही नक्रिया नकाचर्या विचारो सेवेमध्ये धरा कृपा करा शेवटी तुकाराम